सर्व पत्रकार बांधवांचे आजच्या प्रेस कॉन्फरन्सला सहर्ष स्वागत आहे. आपण सर्व इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाले, खरंच एक अतिशय आनंद झाला. आज आपल्या या प्रेस कॉन्फरन्सला आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे संघटन सचिव आदरणीय भूषणदादा डाकोलकर साहेब, तसेच महाराष्ट्राचे आमचे नेते आदरणीय डॉक्टर जाफरी सर, तसेच आमच्या शहर अध्यक्ष आदरणीय अजिंक्यदादा कळंबे, तसेच आमचे नेते आदरणीय सुनीलदादा वडसकर साहेब आणि इथे उपस्थित असणारे सर्व पत्रकार बांधवांनो, आज आपल्या या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्याला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आहे आणि आपल्याला अत्यंत मोठी एक बातमी आम आदमी पार्टीतर्फे देण्यात येणार आहे. तर याकरता आज आपले महाराष्ट्राचे संघटन मंत्री आदरणीय भूषणदादा आपल्या सर्वांशी चर्चा करतील आणि संपूर्ण माहिती आपल्याला देतील.
तुम्हाला ऋषभ वानखेडे, नागपूर जिल्हा अध्यक्ष यांनी माहिती दिली की ही पत्रकार वार्ता येणाऱ्या आगामी विधानसभा इलेक्शन करता आहे. तर त्याकरता मी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण न्यूज अशी देत आहे की आम आदमी पार्टी महाराष्ट्रातल्या सगळ्या 288 जागांवर आपले उमेदवार लढवणार आहे. नागपूर जिल्ह्यातील 12ही सीटा, 6 ग्रामीणच्या आणि 6 शहरातल्या, ह्या पूर्ण ताकदीने लढण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक अजून बातमी देतो की आज आम्ही काटोल विधानसभा क्षेत्राचे विधानसभा या क्षेत्राचे उमेदवार ऋषभ वानखेडे म्हणून आज आम्ही हे जाहीर करत आहे. त्याचबरोबर ही विधानसभा आम आदमी पार्टी शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळावा याकरिता लढवत आहे. युवकांना रोजगार मिळावा याकरिता आम आदमी पार्टी जी काही तडजोड होईल ती तडजोड करेल. लोकांपर्यंत, युवकांपर्यंत त्यांच्या रोजगारासाठी आम आदमी पार्टी ही सक्षमपणे त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. याकरता या विधानसभेत त्यांचं समर्थन मागेल.
उत्तम प्रकारची दर्जेदार शिक्षण व्यवस्था महाराष्ट्रात घडवून आणण्याकरता आम आदमी पार्टी या विधानसभेत लोकांपर्यंत जाणार आहे. त्याचबरोबर लोकांची जी आरोग्य व्यवस्था, ही जळजळ सरकारी आरोग्य व्यवस्था ह्या राज्यात झाली आहे, त्या आरोग्य व्यवस्थेला सुधार करण्याकरिता आम आदमी पार्टी आपला जो पास्ट ट्रॅक रेकॉर्ड आहे त्याचा एक्सपिरियन्स घेऊन इथे येणार आहे. तुम्हाला हे माहीत असेल की महाराष्ट्रात विजेचे दर हे पूर्ण देशभरात सगळ्यात जास्ती आहे. हे विजेचे दर कमी करणार आणि त्याचबरोबर हे तुम्हाला एक अनाउन्समेंट म्हणून मी देत आहे की आम आदमी पार्टी 200 युनिट वीज महाराष्ट्रात मोफत करणार आहे. पाण्याच्या व्यवस्थेची परिस्थिती तुम्हाला माहीतच आहे. 70,000 कोटीचा एवढा इरिगेशन घोटाळा या महाराष्ट्रात झाला आहे. तर आपल्या विदर्भात असो किंवा मराठवाड्यात असो, पाण्यासाठी जी काही तडजोड करायची असेल, आम आदमी पार्टी त्याच्या संबंधीचे जे काही उपक्रम राबवायची गरज पडेल ते सगळे उपक्रम आम आदमी पार्टी महाराष्ट्रात ते राबवतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटचा मुद्दा म्हणून मी तुम्हाला सांगतोय की जी महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती ह्या महाराष्ट्रातल्या प्रस्थापित राजकीय नेत्यांनी खराब केली आहे, त्यांना आम्ही यावेळेस हद्द बाहेर करू, राजकीय हद्द बाहेर करू. याकरिता आम आदमी पार्टी रिंगणात, विधानसभेच्या रिंगणात उतरत आहे. ही जी राजकीय संस्कृती महाराष्ट्राची आहे ती खराब करणारे जे राजकीय नेते आणि पक्ष आहे त्यांच्या विरोधात हा लढा आमचा आहे. आणि ह्याच मुद्दा घेऊन आम्ही आम आदमी पार्टी विधानसभेच्या रिंगणात 2024 मध्ये उतरत आहे.
लोकसभेच्या निवडणुका तुम्ही महाविकास आघाडीच्या मधून लढलेल्या आहेत, मात्र विधानसभेसाठी का बरं स्वतंत्र लढण्याचा निर्णय झाला का? म्हणजे महाविकास आघाडीमध्ये तुमचं तिकीट जमलं नाही का?
आम्ही महाविकास आघाडीत कधीच नव्हतो. पहिली गोष्ट म्हणजे आम्ही इंडिया अलायन्समध्ये आहोत, ते आजही आहोत.
नाही, महाराष्ट्रातलं निवडणूक आहे आणि महाराष्ट्रात तुम्ही
नाही, कम्युनिस्ट पक्ष हा महाविकास आघाडीत नाही आहे, तुम्ही समजून घ्या. कम्युनिस्ट पक्ष हा इंडिया आघाडीत आहे. तर ही एक गोष्ट तुम्हाला समजून घ्यावं लागणार आहे की महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्स ह्या दोन गोष्टीमध्ये भरपूर अंतर आहे. ते ह्या महाविकास आघाडीचे मुद्दे वेगळे आहे, इंडिया अलायन्सचे मुद्दे वेगळे आहे. आम्ही संविधान वाचवायसाठी ह्या देशाने सगळे विरोधी पक्षांनी एकत्र यायचा निर्णय घेतला होता, त्याचकरिता आम्ही ह्या इंडिया अलायन्समध्ये आहो आणि आजही आमची संविधान बचाव ही मोहीम सुरू आहे.
288 जागेचे उमेदवार तुमच्याकडे आता सध्या आहेत का?
हे बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आम आदमी पार्टी 288 जागा लढवीत आहे. त्याच सोबत मी तुम्हाला सांगतोय की 50 ते 70 जागा वरती आमच्याकडे मजबूत उमेदवार आहेत. भरपूरसे सामाजिक क्षेत्रातले चांगले लोक, त्याचबरोबर दुसऱ्या पक्षातले चांगले होतकरू लोकांसाठी काम करणारे असे कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत आणि येणाऱ्या काळात तुम्हाला एक एक डिक्लरेशन रेग्युलर बेसिसवरती मिळणार.
महाविकास आघाडी जर तुम्हाला युतीमध्ये जर बोलावलं तर तुम्ही जाल का?
नाही, मग तो प्रश्न येत नाही. आमचं तर सरळ म्हणलं, आमच्याकडे 50 ते 70 चांगले उमेदवार आहेत, तर तेवढ्या सीटा महाविकास आघाडी आम्हाला द्यायला तयार होणार आहे का? हा प्रश्न महाविकास आघाडी ला विचारायला पाहिजे. आणि सध्या तरी आमचं काहीच महाविकास आघाडीसोबत कोणतंच बोलणं सुरू नाही आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक छोटी माहिती अशी देतो, बरेचसे छोटे मोठे पक्ष जे आहेत ते आमच्या संपर्कात आहेत, त्यांचे कार्यकर्ते सुद्धा आमच्या संपर्कात आहेत. तर येणाऱ्या काळात जर पुढची काही राजकीय घडामोड झाली तर आम्ही नक्कीच तुम्हाला कळवू.
असंही बोललं जात आहे की आम आदमी पार्टी आणि विशेष करून नागपुरातून भाजपला फायदा व्हावा म्हणून आम आदमी पार्टी हे आपले उमेदवार उभे करत आहे.
साहेब, काय आहे, या महाराष्ट्रात कितीक वर्षापासून हा प्रश्न येत राहिला आहे की जातीवादी ताकदांच्या विरोधात आम्हा पूर्वगामी पक्षांना सोबत येणं गरजेचं आहे. आणि त्याचमुळे तुम्ही लक्षात घेतलं असेल, हे जे धोरण तुम्ही घेत चालत आहे किंवा भाजपाला फायदा होणार, भाजपाला नुकसान होणार, हे जर धोरण घेत चालू तर या महाराष्ट्रातली जी प्रस्थापित नेत्यांची जी ही राजकीय खेळी इतक्या वर्षापासून सुरू आहे, ज्याचे तुम्हाला प्रताप म्हणजे हे 70,000 कोटीचे इरिगेशन घोटाळ्यासारखे घोटाळे मिळतात, तर हेच राजकारण संपवायसाठी आम्ही इथं आलो आहे. आम्ही आम आदमी पार्टी स्वबळावर लढून राहिलो आहे, भाजपाचा त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. आम्ही जेवढा विरोध भाजपाचा करतोय तेवढाच विरोध काँग्रेस आणि काँग्रेसवादाचाही करून राहिलो आहे. काँग्रेस या देशात एका प्रकारची करप्शनची जननी मानल्या जाते आणि आमचा उगम जो आहे हा करप्शनच्या विरोधातला आहे. आणि तुम्ही लक्षात घेतलं असणार तर दिल्लीमध्ये आम्ही काँग्रेसच्या विरोधात लढतो, पंजाबमध्येही काँग्रेस ही आमची प्रायमरी अपोजिशन पार्टी आहे आणि तुम्ही आता हरियाणाचे इलेक्शन बघत असणार, तिथेही आम आदमी पार्टीचा जो राजकीय स्टँड आहे तोही काँग्रेसच्या विरोधातच आहे. तर इथे प्रश्न भाजपाला फायदा करून देणे किंवा भाजपाच्या सोबत लढणे याच्याशी काही आमचं काही घेणं देणं नाही, आम्ही इंडिपेंडेंटली लढतो.
तुम्ही आता जर संपूर्ण जागेवर तुम्ही महाराष्ट्रात.
किती जागे, म्हणजे किती उमेदवार निवडून येणार?
सांगितलं ना आता मी 50, आता ती तर जनता सांगेल हो. लोक आम्ही 50 ते 70 जागेवरती मजबूतीने इलेक्शन लढवणार आहे हे आम्हाला नक्की माहित आहे. ते तिथे आमच्याकडे चांगले उमेदवार आहे आणि तिथे जी विरोधी पक्ष आहे त्यांना घाम पाडल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
तुम्ही काँग्रेसला करप्शन पार्टी म्हटलं, पण तुम्हीच लोकसभेसाठी काँग्रेससाठी मतं मागितली आहे.
नाही ते हे बघा, तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, ह्या देशात संविधान वाचला तरच तुमचे पुढचे सगळे तडजोडी होतील. प्रश्न असा आहे की लोक, आमचा पक्ष लोकांच्या मूलभूत गरजांवरती काम करणारा पक्ष आहे आणि त्याच्यासाठी संविधानाचं हय्यतीत राहणं हे गरजेचं आहे. तर आमच्याकडे आम्हाला हा प्रत्येक वेळेस तुम्हाला समजून घ्यावं लागणार आहे, प्रत्येक इलेक्शन वेगळं असते, प्रत्येक वेळेसची राजकीय परिस्थिती वेगळी असते. तर आम्हाला जर आमचे जे मूलभूत मुद्दे आहे, जे लोकांचे मूलभूत समस्या आहे, त्याच्यासाठी जर आमच्या पक्षाला आम्हाला काम करायचं आहे तर त्यासाठी आम्हाला राजकीय प्रकारे आपला जो स्टँड आहे तो समोर आणावाच लागेल आणि तो आम्ही वारंवार नेहमी येणाऱ्या काळातही सुद्धा समोर घेऊन येणार आहे. बिलकुल आहे, तुम्हाला शॉर्टली येणाऱ्या काळात मिळतील चांगले प्रस्थापित ज्यांची सगळ्या प्रकारची क्षमता आहे, लोकांमध्ये काम आहे, नाव आहे, असे भरपूरसे उमेदवार आमच्या संपर्कात आहे आणि येणाऱ्या काळात तुम्हाला सगळं दिसून येणार की आम आदमी पार्टी कशा प्रकारे इलेक्शन लढते.
दक्षिणमध्ये फडणवीसांच्या विरोधात कोण उमेदवार आहे?
काय म्हटलं?
दक्षिणमध्ये फडणवीसांच्या विरोधात कोण उमेदवार आहे?
दक्षिण पश्चिम आहे,
दक्षिण.
येईल ना येईल.
नाव सांगा ठीक कोण पवार?
नाही नाही, येईल येईल येईल. अरे आज आम्ही एकाचं नाव सांगितलं ना आमच्या कार्यकर्त्याचं, तर येईल, नक्कीच येईल. आणि तुम्हाला सांगतो चांगल्या मजबूतीने इलेक्शन लढू आम्ही. जसं सरांचं म्हणणं होतं ना भाजपाला फायदा होतो, तिथंच आम्ही मजबूतीने इलेक्शन लढू, हेच तुम्हाला सांगतो.
मग काय तुमच्या त्याच्या फडणवीसांच्या विरोधात तुम्ही ब्राह्मण चेहरा आणणार?
नाही, आम्ही जातीवादावरती विश्वास ठेवत नाही. कोणाकडे काय कोणता चेहरा आणणार, काय आणणार, कोणत्या जातीचा आहे, काय आहे ते त्याच्याकडे नाही. आमचा विषय मूळ लोकांच्या मूलभूत सुविधा, लोकांच्या मूलभूत गरजा ह्याच्यावरतीच आमचा सगळा फोकस असतो, त्याच्यासाठीच आम्ही काम करणार.
अजिंक्य भाऊ कोण्या मतदारसंघातून राहतील?
ते वेळ आल्यावर कळेल तुम्हाला.
माझा एक प्रश्न आहे जरा.
अहो ताई, यांनी लाडकी बहीण आणलं, लाडका भाऊ आणलं, पण शेतकरी जो आहे हा सावत्र झाला. हे काय शेतकऱ्याच्या गोष्टी करणार हो? 1200 शेतकरींनी आत्महत्या केली यावर्षी, याच्यावरती सरकारचं काय वक्तव्य आहे? हे नुसते लोकांना सांगण्याच्या गोष्टी आहे की आम्ही याच्यासाठी हे करू. त्याच्या आतापर्यंत काय करून राहिले होते? 2.5 वर्ष सरकार चालवली तर माफ करायला काय झालं होतं? आल्याबरोबरच माफ करायला पाहिजे होतं ना. ना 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 ठाकरे सरकारने केलं ना शिंदे सरकार करत.
नक्कीच जे ठरेल ते तुम्हाला नक्कीच सांगण्यात येईल वेळोवेळी.
नमस्कार. आणि मी सगळ्यात आधी रिषभ वानखेडे साहेबांचं खूप खूप अभिनंदन करतो की पार्टीने त्यांना काटोल विधानसभामधनं त्यांची तिकीट कन्फर्म केली. जसं की तुम्हाला साहेबांनी सांगितलं, भूषण डाकोरकर साहेबांनी सांगितलं की आम आदमी पार्टी नागपूर जिल्ह्यामध्ये संपूर्ण ताकदीने लढणार आहे. 6च्या 6 विधानसभा ग्रामीणमधल्या त्यांनी फिक्स करून ठेवल्या आहे. सोबतच नागपूरमध्ये नागपूरच्या 6 विधानसभा, north east, east west, central असो, साऊथ वेस्ट असो, इथे मजबूत कॅन्डिडेट तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये आम आदमी पार्टीचे दिसेल आणि ते कॅन्डिडेट संपूर्ण कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये त्यांची ओळख असणार आणि या एक वैकल्पिक पॉलिटिक्स जे असतं, जे एक वैकल्पिक राजनीती असतं आणि एक जो कॅन्डिडेट असतो तुम्हाला या 6च्या 6 विधानसभामध्ये लवकरच दिसेल, याचं मी तुम्हाला आश्वासन देतो आणि लवकरच आम्ही तुमच्या समोर 6चे 6 कॅन्डिडेट घेऊन लवकर येऊ.
तुम्ही पण इच्छुक आहे का?
नाही नाही नाही, आम्ही पार्टीचे लोक आहे, आम्ही ऑर्गनायझेशनचे लोक आहे. सगळ्यात आधी आम्हाला नागपुरामध्ये पार्टी प्रत्येक घराघरात पोहोचायची आहे. त्यानंतर नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं इलेक्शन आपल्या डोक्यावर आहे, तर नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये आम आदमी पार्टीचा झेंडा फडकवायचा आहे. ही जिम्मेदारी आमची प्रायमरी जिम्मेदारी आहे. हे सगळं झाल्यावर पक्ष जे आदेश देईल त्याचं आम्ही पालन करू.
अनिल देशमुख काटोलमधून आहेत, बरेच वेळा मंत्री सुद्धा ते राहिलेले आहेत. कशी लढत देणार तुम्ही त्यांना? तुमच्या मतदारसंघात काय बांधणी केली तुम्ही आम आदमी पार्टी?
लढत गेल्या 8 वर्षापासून मी चळवळीपासून, शेतकऱ्यांसाठी आंदोलन करण्यापासून तर आमच्या समाजसेवा करण्यापासून मी मतदारसंघामध्ये सक्रिय काम करत आहे. काटोल नरखेडमध्ये अतिशय मोठं संघटन आणि अतिशय आम्हाला रिस्पॉन्स मतदारसंघातून आहे. गेल्या 25 वर्षापासून देशमुख घराण्याने आमच्या काटोलचा बट्ट्या बोळ केला. आज आमच्या इथे शेतकरी सुद्धा अत्यंत त्रस्त आहे. त्याचनंतर युवा बेरोजगार मुलांची तर खूप जास्त बेकार हालत आहे आमच्या मतदारसंघामध्ये. म्हणून आम आदमी पार्टी नक्कीच तिथून विजयी होणार आहे, हाच विश्वास आम्ही तुम्हाला देत आहे.
देशमुख परिवाराने नेमका बट्ट्याबोळ काय केला ते सांगा ना.
आज आमच्या इथे संत्रा प्रकल्प होता, तो संत्रा प्रकल्प सुद्धा अनिल देशमुख साहेब निवडून आल्यानंतर त्यांनी तो बंद करून टाकला. त्याचनंतर आमच्या इथे जाम प्रकल्प असो, चिखली धरण असो, असे अनेक प्रकल्प सुद्धा अनिल देशमुख साहेबांनी 25 वर्ष सत्ता भोगून सुद्धा पूर्ण केलेले नाही. ते जुने 40 वर्षा अगोदरचे प्रकल्प शांशित झालेले होते, ते पूर्ण सुद्धा करू शकले नाही 25 वर्षापासून. त्याचनंतर एक उद्योग सुद्धा काटोल नरखेडमध्ये नाही आहे. आणि कापूस असो, संत्रा उत्पादक शेतकरी असो, यांच्यासाठी कोणतीही प्रक्रिया केंद्र सुद्धा उभारण्यात आलेले नाही आहे. त्याचनंतर शेतकऱ्यांसाठी तिथे कोणत्याही प्रकारचं म्हणजे गाईडलाईन ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट जसं PKVचं राहते त्याच्यावर कोणतंही लक्ष नाही आहे. अशा अनेक समस्या आमच्या मतदारसंघामध्ये उद्भवलेल्या आणि लोक, शेतकरी असो, बेरोजगार असो, संपूर्ण जनता काटोल नरखेडमध्ये अनिल देशमुखांवर नाराज आहे आणि आम आदमी पार्टीवर लोकांचा संपूर्णपणे विश्वास आहे. हाच तुम्हाला येणाऱ्या काळात या सर्व बाबी दिसून येणार.
ये जो आप लोगों ने प्रश्न उठाया था फडणवीस जी का, तो ये तो इलेक्शन के बाद आम आदमी जो है नागपुर का यही बताएगा कि और आम आदमी का इतिहास है, आम आदमी पार्टी का इतिहास है कि छोटे से छोटे कार्यकर्ताओं ने अच्छे से अच्छे उम्मीदवारों को बहुत लंबे मार्जिन से हराया है. और ये हमारे जो बलाढ्य जो आज हम लोग बोल रहे हैं, हमको अंदर से मालूम है, इसको प्रूव करने का काम नागपुर के जनता का, नागपुर जिले के जनता का है. और आपको आने वाले समय में ये पूरा मालूम हो जाएगा कि आम आदमी पार्टी का एक साधारण सा कार्यकर्ता भी अच्छे से अच्छे उम्मीदवारों को बहुत लंबी लीड से हटाएगा. ये हमारे को पूरी आशा है. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील वडसकर, आम आदमी पार्टीचा एक सैनिक. आताच एका राजकीय विषयाच्या संदर्भात आपण या ठिकाणी बोलतो आहे आणि आम आदमी पार्टीनं आपलं धोरण या ठिकाणी जाहीर केलं आहे की महाराष्ट्राच्या 288 जागांसहित नागपूर जिल्ह्याच्या पूर्ण 12ही जागेंवरती पूर्ण ताकदीनिशी आम आदमी पार्टी यावेळेस निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेली आहे. पैकी 6 सीट्स ह्या शहर विभागातल्या आहे तर 6 सीट्स ग्रामीण भागातल्या आहे आणि या 6 सीट्स पैकी एका सीट्ससाठी एका विधानसभा क्षेत्राची उमेदवारी ऋषभ वानखडे यांच्या नावानं आम्ही या ठिकाणी जाहीर केलेली आहे. निश्चितच ही निवडणूक प्रस्थापितांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आणि ग्रामीण जनतेच्या समस्याच्या विरोधामध्ये ज्या समस्या आहे त्या विरोधामध्ये आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. ही निवडणूक प्रस्थापितांच्या घराणेशाहीच्या विरोधातली असेल आणि म्हणून माझ्या भावानं मगा विचारलेला प्रश्न असा होता की एकीकडे बलाढ्य ताकद जे महाराष्ट्राचे गृहमंत्री राहिलेले आहेत त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही सीट्स कशी लढवाल आणि कशा ताकदीनं लढवाल, त्याच्यावरचं माझं असं उत्तर आहे की येणारी निवडणूक हे प्रस्थापितांच्या घराणेशाहीच्या विरोधात आणि 20 वर्षामध्ये ज्या प्रस्थापितांनी मतदारसंघामध्ये जी निष्क्रियता दाखवली त्या निष्क्रियतेच्या विरोधामधली ही निवडणूक, निष्क्रियतेला घेऊन ही निवडणूक आम्ही त्या मैदानामध्ये उतरणार. काटोल मतदारसंघामध्ये जनतेचे अनेक प्रश्न आहे. सबंध ग्रामीण भागामध्ये, नागपूर जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये प्रश्न आहे आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्याच्या सिंचनाचा.
जेवढे कोणते धरणं नागपूर जिल्ह्यामध्ये आहे ते नागपूरमध्ये आतापर्यंत सत्तेमध्ये असणारे जेवढे लोकप्रतिनिधी होते, मग ते भारतीय जनता पार्टीचे असो की ते काँग्रेसचे असो की ते राष्ट्रवादीचे असो की ते शिवसेनेचे असो, सगळ्यांची निष्क्रियता अशी आहे का सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करू शकले नाही. पैकी आमच्याच विदर्भातलं एक जे धरण आहे गोसेखुर्द, हे गोसेखुर्द धरण 32 वर्षापासून अपूर्ण आहे आणि तिकडे मात्र पश्चिम महाराष्ट्रामधले धरण 5-5 वर्षामध्ये पूर्ण झाले, पण आमच्या विदर्भातलं 32 वर्षापासूनचं धरण पूर्ण झालं नाही. कदाचित हे धरण जर पूर्ण झालं असतं आणि इथल्या नेत्यांची मानसिकता जर राहिली असती तर आज विदर्भातल्या शेतकऱ्यांची हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली गेली असती आणि आमच्या विदर्भातला शेतकरी सुजलाम सुफलाम झाला असता. परिणाम त्याला आत्महत्या करण्यासाठी बाध्य झाला नसता. आणि म्हणून त्या आत्महत्यांच्या विरोधामध्ये आमची निवडणूक आहे, त्या मुद्द्यांच्या विरोधामध्ये निवडणूक आहे. आमचा अजेंडा नव्हे, आमच्या सरकारनं करून दाखवलेलं काम आहे की दिल्लीमध्ये प्रत्येक गरीब शेतकऱ्याला नव्हे नागरिकाला 200 युनिट पर्यंत वीज आमच्या सरकारनं दिल्लीमध्ये दिलं, पंजाबमध्ये दिलं. पंजाबच्या सरकारनं जेव्हा शेतकऱ्यांचं नुकसान झालं ते हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई पंजाबच्या शेतकऱ्याला मिळाली, परंतु आमच्या विदर्भामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये, नागपूर जिल्ह्यामध्ये 2 वर्षापासूनची नुकसान भरपाई अजूनही शेतकऱ्याला मिळाली नाही. ही आमची शोकांतिका आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या मुद्द्यांना घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो आहे. बेरोजगारीचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे, विषमतेचा मुद्दा आहे, जातीयतेचा मुद्दा आहे. आणि म्हणून आम्ही मानतो की भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस, राष्ट्रवादी ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहे. जेवढे हे जबाबदार आहे तेवढे तेही जबाबदार आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्या विरोधामध्ये जनतेला आम्ही आव्हान करणार आहे आणि जनतेला आम्ही सांगणार आहे की आता तिसरा पर्याय निवडल्याशिवाय या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं आणि जनतेचं भलं होणार नाही. आणि निश्चितच मला विश्वास आहे की जनता हे धोरण स्वीकारतील आणि आम आदमी पार्टीला मोठ्या संख्येनं या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये प्रस्थापित करतील, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून आपली रजा घेतो. धन्यवाद.